नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आणल्या बघा ताज्या ताज्या भाज्या. वाव, सगळ्या ताज्या दिसतात. इथं मस्त की देशी केळी, इकडे सफरचंद आहेत, काढून ठेवल्यातच पिशवीत नाही. बघूया काय काय आणलंय. वा, हा पालक आहे, बघू शकता किती ताजा आहे पालक. कोथिंबीर, कोथिंबीर तर खूप महाग आहे, पन्नास रुपयाला आहे पेंडी कोथिंबीर. आणि ह्याच्यात बघू, छान आहेत भेंडी. बोरं बघा केवढे आहेत. <laughs> बोरं आहेत, भेंडी आहे, ढोबळी मिरची, टमाटर, दोडका, वांगी, मला वाटतं मेथी पण आहे खाली, मेथी पण आहे. सोडून ठेवते ना जरा हे, असं काय होतं मग काढतेच बाहेर. फुलजा सिमशिम, वा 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 वा, बघू शकता मेथी, कढीपत्ता आणि व माझ्या आवडीची <laughs> हरभऱ्याची भाजी मला खूप आवडते. आली वाटतं बाजारात, पहिल्यांदा आणली, म्हणजे सुरू झाली बाजारात आता हरभऱ्याची भाजी. आणि इथं आहे बघू शकताय मस्तपैकी हिरवी मिरची, वा वा वा, घेवडा, छान असा दोडका ताजा ताजा. चला, अशा आणलेल्या आहेत ताज्या ताज्या भाज्या मस्तपैकी. ठेवते, सोडून ठेवते म्हणजे निवडायला सोपं जाते. किंवा इथं जरा ओले असले ना तसंच राहिले तर मग ते पाण्यासारखं होतं आहे. चला, मस्त आहेत भाज्या ताज्या, लिंब पण आहेत. चलो इसी बात पे भाज्या निवडूया.